संपवते आणि जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद तायडेताई. आपण ज्यांची उत्कटेनं वाट पाहतोय ते आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय कर्मवीर निलेशजी सांबरे साहेब यांचं आजच्या या निर्धार मेळाव्यामध्ये आगमन झालेलं आहे. साहेबांचं व्यासपीठाकडे आगमन होत आहे. आपण सर्वांनी साहेबांचं जोरदार स्वागत करायचं आहे, कारण की आपल्या सर्वांना समाजसेवेचं व्रत हाती घेऊन प्रत्येकापर्यंत जे जे लाभ पोहोचवता येतील ते महान कार्य सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांनी उभं
असतो आणि तो 4.75 वर्षानंतरच परत आपलं दार उघडतो. तोपर्यंत किती पैसे कमावू आणि किती नको अशी परिस्थिती या आपल्या ठाण्याची झालेली आहे. ही ठाण्याची परिस्थिती बदलण्यासाठी जिजाऊ इथपर्यंत आलेली आहे. त्या लोकांना भान नाहीये तर किती हजार कोटीचे धनी व्हाल तुम्ही, 10,000 कोटीचे व्हाल, 20,000 कोटीचे व्हाल, 50,000 कोटीचे व्हाल, एवढे पैसे कमावून ते पैसे काय तुमच्या बरोबर येणार आहेत का? तुमच्या 100 पिढ्या या आळशी होतील. आपल्याला Maharashtra तली उदाहरणं आहेत राजकारण्यांची, का ज्या ज्या राजकारण्यांनी खूप मोठा पैसा कमावला होता त्यांची दुसरी पिढी नाही, ते गेल्यानंतर त्यांचे मुलं आज दारोदार फिरतायत पैशासाठी, अशी परिस्थिती आहे. कारण ते हे लोक ज्यांच्या नावावर पैसे ठेवतात ते सर्व आपले परप्रांतीय बांधव असतात. ज्या दिवशी राजा गेला त्या दिवशी हात वरती करून पण आलेलो आहे. जो जो पैसा समाजातून मिळाला, पदातून मिळाला आहे तो या ठाण्याच्या विकासासाठी, कल्याणच्या विकासासाठी आपण वापरला पाहिजे.
पीठ कळवा ठाणे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतायत. सर्वांनी जोरदार टाळ्या पुन्हा एकदा वाजवायच्या.
बऱ्याच ठाणेकरांना प्रश्न पडला असेल का हा जव्हार मोखाडा आदिवासी भागामध्ये काम करणारा कार्यकर्ता आज ठाण्यामध्ये का आला? त्याला काय मुंब्रा विधानसभा लढायची का कल्याण लोकसभा लढायची? कारण इथे राजकारणी लोक डोक्यात निवडणुकाशिवाय दुसरा कुठला विचार करणार नाही. किंवा इथे कोणता आमचा कॉर्पोरेटर बंधू भगिनी असेल त्यांना प्रश्न पडला असेल का संतोष कवळे किंवा जगदीश गवळीला काय इथे निवडणुकीला उभं करायला लावलंय की संतोष गोपालला उमेदवारी देत आहेत, हा प्रश्न पडला असेल. परंतु हे ठाणं हे धर्मवीर आनंद दिघेंचं ठाणं आहे. गेल्या 20 वर्षामध्ये त्याच्यामध्ये अनेक बदल झालेले आहेत. आपण पाहतोय तर ज्या वेळेस आनंद दिघे साहेब होते त्यावेळेस रात्री अपरात्री खेड्यापाड्यातील कुठलाही आमच्या बांधवाला भगिनी आली, कुठलाही डिलिव्हरीची केस आली, कोर्टातला विषय राहू दे, पोलीस स्टेशनचा विषय असू दे, एक ठिकाण होतं टेंभी नाका का जिथे दिवस रात्र ते मंदिर सुरू असायचं आणि तिथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला न्याय मिळत होता, त्याच्या आरोग्याची व्यवस्था होत होती, त्याच्या शिक्षणाची व्यवस्था होत होती. परंतु कालांतराने सर्व बदलत चाललेलं आहे. वसंतराव डावखरे साहेब होते का कोणी अगदी जव्हारच्या कार्यकर्त्यांनी फोन केला तरी फोन उचलला जायचा आणि संबंधित अधिकाऱ्याला फोन केला जायचा. परंतु आता आपल्या ठाण्यामध्ये निवडणुका सोडल्या तर कुठल्याही कार्यकर्त्याचा, कुठल्याही नेत्याचा जनसामान्य कार्यकर्ता तर जाऊ दे, कॉल उचलले जात नाही. दुःख आपल्यासाठी सर्वांसाठी दुःखाची बाब आहे. आज ठाण्यामध्ये जिजाऊ यासाठी पोहोचले का पूर्वीचा काळ होता का आमच्या ग्रामीण भागातनं तलासरी मोखाड्यापासनं तर अगदी मुरबाडपासून सर्व रुग्णव्यवस्था, आजार झाला तर ठाण्यामध्ये सिव्हिलला किंवा छत्रपती शिवाजी रुग्णालयामध्ये पेशंट पाठवले जायचे आणि तिथून पेशंट बरा होऊन यायचा. आज काळ बदलला आहे. आज ठाण्यातील हजारो रुग्ण आपल्या विक्रमगड तालुक्यातील जिजाऊच्या छोट्याशा रुग्णालयामध्ये झडपोली येथे उपचारासाठी येतात. हा इथल्या राजकारण्यांचा कुठला कार्य आहे हे परमेश्वराला माहिती. हे सांगण्यासाठी इथपर्यंत आलेलं आहे. कालांतराने मी परत एकदा सांगतो, आनंद दिघे साहेब असताना कुठल्या नगरसेवकाची हिंमत नव्हती अनधिकृत बिल्डिंग बांधून त्या बिल्डिंगमधून 4 फ्लॅट घ्यायचे, कार्यकर्त्यांना पाठवून फ्लॅट घ्यायचे. आज तसं राहिलेलं आहे. आज छोटे मोठे सगळ्याकडेच प्रत्येक ठिकाणी बघायला गेलं तर ठाणे कल्याणच्या अनेक नगरसेवकांचे 100-100 फ्लॅट झालेले आहेत, परंतु कार्यकर्ता या डोंगराच्या झोपडपट्टीमध्येच राहतोय आणि त्या झोपडपट्टीमध्ये त्याचं जीवन जगत असतो. आपल्याला आपली संस्था गेली 15 वर्ष कोकणच्या सर्वांगीण विकास झाला पाहिजे, कोकणातील पाचही जिल्ह्यातील आपला विद्यार्थी शिकला पाहिजे, आपली माता भगिनी व बंधू वाचला पाहिजे, कुठलाही बांधव उपचाराशिवाय दगावता कामा नये आणि कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, हे दोन मूळ उद्देश घेऊन काम करते. हे मूळ उद्देश घेऊन काम करत असताना नेहमी आम्ही बोलत असतो, हे खारेगावचे संतोष कवळे राहू दे, केदार राहू दे, जगदीश गवळे राहू दे, वारंवार आमचं बोलणं असतं का आपण मुंबईच्या बाजूला राहणारे, मुंबईत राहणारे आपण, परंतु आपण आहोत कुठे?
कुठेतरी संकेत दिसतात का ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका संदर्भात जी जिजाऊ लढवणार आहेत करून?
हो, आता येणारी लोकसभाही लढू आम्ही. जर लोकप्रतिनिधी काम केलं नाही, आपल्याला जर काम केलं नाही किंवा मतदार जो आहे, मतदार दैवत आहे, त्या दैवताशी जर व्यवस्थित वागले नाही लोकप्रतिनिधी तर नक्कीच लढवावी लागेल. लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. जिजाऊ संघटना ज्याप्रमाणे पालघर लढते, भिवंडी लढते, रत्नागिरी रायगड लढते, मावळ लढते, त्याप्रमाणे ठाणे कल्याणी लढली जाईल. याबाबत मी काय बोलू शकत नाही. आमचं तर म्हणणं आहे का उद्या SC समाजातील, दलित समाजातील पण जे श्रीमंत असतील किंवा ब्राह्मण समाजातील जे गरीब असतील, मराठा समाजातले गरीब असतील, OBC समाजातले गरीब असतील, या सर्वांना सरसकट परिस्थिती आर्थिक निकषाच्या आधारे आरक्षण दिलं पाहिजे, हे माझं जिजाऊचं म्हणणं आहे, जिजाऊ संघटनेतर्फे म्हणणं आहे. त्यामुळं त्याबाबत मी काय बोलू शकत नाही, कारण मी कुठल्या पदावर नाही किंवा आमची अशी लढाई नसते कुठली. आम्ही कायद्याच्या लढाईने जाणार आहेत, कारण आम्ही स्पर्धा परीक्षेची पूजा करणारे लोकं आहोत. त्यामुळं आमच्या रस्त्यावरची तशी लढाई कुठलीही नसते, त्यामुळं मी कुठल्याही याबाबत बोलू शकत नाही. कल्याण लोकसभेचा आजचा निर्धार मेळावा होता. आम्ही पहिल्यांदा भिवंडी लोकसभेचा घेतला, नंतर पालघरमधून मागणी आली, पालघर लोकसभेचा घेतला, मग ठाण्यातनं आणि कल्याणमधून मागणी आली की आजची राजकीय परिस्थितीमध्ये आपण आमच्याबाबत पण सकारात्मक विचार करा. तुम्हाला वाटतं का ग्रामीण भागामध्ये गैरसोय आहे, परंतु शहरामध्येही प्रचंड दुरावस्था आहे. ज्या समस्या ठेव ना, सायलेंटला ठेव ना बाला, सायलेंटला.
जी परिस्थिती ग्रामीण भागातील आहे का उद्या डिलिव्हरीसाठी ताई जात असताना मरण पावते, दररोज कुपोषणातील बालकं मरण पावतायत, अशीच परिस्थिती शहरामध्ये आहे. आणि आपण बघितलं महिना 2 महिन्यापूर्वीची कल्याणची परिस्थिती, एक दुर्घट घटना झाली. त्यावेळेस चांगली माणसं राजकारणात आली पाहिजेत आणि राजकारण हे स्वतःचं पोट भरण्याचं साधन नसून ते 100% समाजकारणाचं साधन आहे असं आम्ही मानतोय. ज्याप्रमाणे घटनेप्रमाणे तर इथल्या लोकांच्या मागणीनुसार आज कल्याण व ठाणे लोकसभेचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता.
सर, पाहायचं झालं तर तुम्ही भाषणामध्ये सुरुवातीला एक उल्लेख केला की आज ठाण्यामध्ये ठाण्यातील कळव्यामध्ये जो आहे तो मेळावा घेतो, त्यामुळे राजकारणातील जे या ठिकाणातले चर्चा सुरू होतील त्याविषयी काय सांगाल?
नक्कीच त्यांनी जर त्यांना संधी देतोय आम्ही इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधी, त्यांनी काम करावं. जनता ही आपले दैवत आहे, ज्यांच्या त्या दैवतामुळे आपण पदावर बसतोय. त्यांनी जर काम केलं नाही तर उद्या जिजाऊला प्रत्येक निवडणुकीमध्ये इथे उभं राहावे लागतील, उमेदवार उभे करावे लागतील आणि ते उमेदवार असे असतील का ते 100-100 फ्लॅट करणारे नाहीत, परंतु 100-100 लोकांचे पोट भरणारे असतील, त्यांचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे व्यवसाय देणारे असतील, एका रात्रीत पत्त्याच्या बिल्डिंगी बांधणारे नसतील, परंतु इथल्या भूमिपुत्राच्या जागेवरती जे अन्याय होतात ते अन्याय नक्कीच दूर करणारे असतील. आणि राजकारण हे पवित्र क्षेत्र आहे, त्या पवित्र क्षेत्रातून मंदिर आहे, पवित्र मंदिर आहे, त्याच्यातून 100% समाजकारण करण्याचे काम आमचे लोकप्रतिनिधी करतील. ज्याप्रमाणे जव्हार अर्बन बँक राहू दे, जिल्हा परिषद पालघरमध्ये आमचे सभापती आहेत, नगरपंचायत विक्रमगड नगरपंचायतला नगराध्यक्ष गेले 2 टर्म आहेत, ज्याप्रमाणे मोखाडा आणि तलासरीमध्ये नगरसेवक आहेत ते जशा प्रकारे काम करतात, शेकडोने सरपंच आहेत, त्याप्रमाणे इथलेही आमचे नगरसेवक काम करतील, इथलेही आमचे आमदार खासदार जे निवडून येतील, आमचे जे उमेदवार असतील ते 100% प्रामाणिकतेने काम करतील.
साहेब, आज आपल्याला भाषणामध्ये धर्मवीर आनंद दिघे यांची आठवण झालेली आहे.
नक्कीच आम्हालाच काय तुम्हालाही पावलोपावली येत असेल. त्या काळ होता का कोणाच्या कुठल्याही लोकप्रतिनिधी हिंमत नव्हती लुटालूट करायची. आपल्याला माहीत आहे एखाद्या लोकप्रतिनिधीने नळाच्या पाण्याचे पैसे मागितल्यानंतर त्याला आणून भर चौकामध्ये चोपलं होतं, ते आनंद दिघे होते. आता जी परिस्थिती तशी नाही राहिलेली, आता फक्त नाव त्यांच्या नावाने आपण सर्वजण मतं मागतोय, परंतु आता जी परिस्थिती झाली, मी किती खाऊ आणि मला किती आणून खालचा देतो, ही परिस्थिती आपल्याला बदलायला लागेल. मी सांगितलं का ठाण्यामध्ये निव्वळ कॉन्क्रीट रस्ते, रस्त्यावरती निव्वळ पट्टे मारून ना समाज मोठा नाही होणार. इथे शिक्षणाबाबत काहीतरी केलं पाहिजे, इथे आरोग्याबाबत काहीतरी केलं पाहिजे. मी तर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये जी दुर्घटना झाली त्याच्या 6 महिने अगोदर माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं का इथे अशी अशी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री महोदयांनी आयुक्तांना तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश दिले होते, परंतु हा आदेश त्याचं पालन न झाल्याने पुढची दुर्घटना आपण बघितली 4-6 महिन्यापूर्वी झाली, काय 2-3 दिवसामध्ये इतके शेकडो बांधव आपले मृत्युमुखी पावले. तर इथे कुठल्याही आरोग्याचा हब नाही आहे. आपण कल्याणमधली घटना बघितली का भर पोलीस स्टेशनमध्ये काय झालं, तर या लेवलला जेव्हा राजकारण जातं तेव्हा नक्कीच धर्मवीर आनंद दिघेंची आठवण येते का जेव्हा आनंद दिघे एकटे असताना किंवा कैलासवासी वसंतराव डावखरे असताना अशा घटना कधीतरीच बघायला मिळायच्या. आणि एक हाती सत्ता असल्याने त्याचं काम कमी चांगलं होतं, कारण भ्रष्टाचार कमी होता, पोटभरे राजकारणी जे होते ते कमी होते. आज तशी परिस्थिती नाही राहिलेली.
सर, कळव्यामध्ये मेळावा घेतो.